Amazon प्राईमची सुपरहिट वेब सिरीज Panchayat 4 आजकाल सगळीकडे चर्चेत आहे. या मालिकेशी संबंधित प्रत्येक पात्राचे कौतुक होत आहे, पण एक चेहरा असा आहे की जो सोशल मीडियावर मीम स्टार बनला. त्याच्या एका डायलॉगवर हजारो मीम्स बनले गेले. पंचायत मालिकेतील तो प्रसिद्ध डायलॉग "देख रहा है ना binod" इंटरनेटवर अनेक मीम्सच्या स्वरूपात आहे. पण या अभिनेत्याच्या यशामागील कहाणी खूपच भावनिक आणि प्रेरणादायी देखील आहे. तुम्हाला माहिती असेल, ही तीच व्यक्ती आहे जी एकेकाळी सायकलवरून रस्त्यावर कापूस विकायची. चला तर मग वेळ न घालवता त्याच्या यशाची कहाणी जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Binod म्हणजेच ashok pathak, मी याच व्यक्तीबद्दल बोलत आहे ज्याचा जन्म बिहारमधील सिवान येथे झाला. परंतु आर्थिक अडचणीमुळे तो कामाच्या शोधात त्याच्या पालकांसह फरीदाबादला आला. त्याची परिस्थिती अशी होती की नववीत शिकत असतानाही त्याला त्याच्या काकांसोबत सायकलवर कापूस विकावं लागत होतं. त्या काळात त्याची रोजची कमाई जेमतेम 100-150 रुपये तरी होती. नंतर त्याने भारतेंदू नाट्य अकॅडमीतून नाट्यशास्त्राचे शिक्षण घेतले. येथून त्याला शिष्यवृत्ती देखील मिळाली, ज्यामुळे त्याच्या स्वप्नांना पंख मिळाले. दिल्लीत राहून त्याने नाट्यक्षेत्रात काम केले आणि नंतर हळूहळू चित्रपटसृष्टीकडे वळला. ज्या भूमिकेसाठी आज त्याला ओळख मिळाली आहे ती भूमिका करण्यास अशोकने आधीच नकार दिला होता. पंचायतमध्ये तो binodची भूमिका करू इच्छित नव्हता, कारण त्याला वाटत होते की ही भूमिका खूपच लहान आहे. परंतु दिग्दर्शकाने अनेक वेळा पटवून दिल्यानंतर तो ही भूमिका करण्यास तयार झाला आणि मग नशिबाने असे वळण घेतले की आता तो मीम्स किंग बनला आहे. ashok pathak याने इम्तियाज अली यांच्या हायवे या चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली आणि नंतर फुकरे रिटर्न, सेक्रेड गेम्स सारख्या लोकप्रिय चित्रपट आणि वेब सिरीजचा भाग बनला. परंतु सर्वात खास क्षण आला तो जेव्हा त्याला cannes फिल्म फेस्टिवलमध्ये त्याच्या सिस्टम मिडनाईट या चित्रपटासाठी रेड कार्पेटवर टाळ्या मिळवण्याची संधी मिळाली. तर मग तुम्हाला binodची भूमिका कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.